आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार चारशे पंचवीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. विधीने सेवन विषय त्यागा ते समान, विषय त्यागा ते समान, मुख्य धर्म देव चित्ती, आदि अवसानी अंती, आदि अवसानी अंती, बहु अतिशय खोटा तके होती बहु वाटा, तके होती बहु वाटा, तुका म्हणे भावे कृपा करी जे ते देवे, कृपा करी जे ते देवे, मुख्य धर्म देव चित्ती, आदि अवसानी अंती, आदि अवसानी अंती. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, विधीने सेवन विषय त्यागा ते समान. महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये विधी म्हणजे धर्मशास्त्र यांनी जे सांगितल्याप्रमाणे धर्मशास्त्राच्या विधीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण केलं आचरण केलं आचरण करून विषय सुख हे धर्मशास्त्र सांगतं. त्या धर्मशास्त्राच्या सांगण्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये विषयाचं सुख जर आपण भोगलं तर ते तुमच्या जीवनामध्ये तो त्यागच होतो. दुसरा त्याग करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज नाही. ते शास्त्राचं उल्लंघन आपल्या जीवनामध्ये होतच नाही. म्हणजे तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची आहे, लग्नच करायचं नाही, संन्यासी हो, संन्यासी होण्याची तुमच्या जीवनामध्ये गरजच नाही. तुम्हाला संसार सुंदर संसार करा, संसार करू नका असं साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलंच नाही. जे सांगितलं विधीने सेवन विषय त्यागा ते समान. विषय आपल्या जीवनामध्ये, कारण त्या मर्यादित शास्त्र जे सांगतं त्या शास्त्राप्रमाणे विषयाचं सेवन केलं पाहिजे कोणत्याही. मग या विषयाचं सेवन, कारण शास्त्राच्या विधीप्रमाणे या जगामध्ये किती लोक करतात, माझ्या मते तरी नव्वद पंच्याण्णव टक्के लोक, कारण हे विधीप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये शास्त्रविधीप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये त्याचा त्याग करीत नाहीत, आचरण करीत नाहीत. उदाहरणार्थ आता एक सांगायचं झालं, आमच्या परमार्थामधलंच घ्या, कारण कीर्तन संध्याकाळचं जागरण चांगलं आहे का? बरं ठीक आहे, एखादा दिवस तुमच्या जीवनामध्ये जागरण चालू आहे, केलं तर ते तुमच्या शरीराला मान्य आहे. तुम्ही दररोजच जागरण करीत असताल तर त्या तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढते आणि अनेक आजाराला तुमच्या जीवनामध्ये आमंत्रण द्यावं लागतं. आता काही काही मी माझ्या जीवनामध्ये माफी मागून बोलतो, काही काही महाराज त्यांच्या जीवनामध्ये दुपारा का कथा करतात, संध्याकाळी कीर्तन करतात, कीर्तनाचा प्रवास करून परत अजून त्या कथेच्या ठिकाणी येणं किंवा मुक्काम करणं कुठंतरी, पुन्हा परत सकाळ कथेला येणं, किती त्यांच्या जीवनामध्ये एनर्जी खर्च होते, किती त्यांच्या जीवनामध्ये, कारण बोलणं बोलणं साधं नाही, बोलण्यासाठी सुद्धा तुमच्या शरीरामधली ऊर्जा खतम होते, ऊर्जा नष्ट होते. म्हणून विधीनं झालं का मग ते आपल्या जीवनामध्ये शास्त्राच्या विधीप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये जर आचरण नसल, विधीने म्हणजे आचरण नसल तरी तुमच्या जीवनामध्ये ते, कारण त्याचा त्यागामध्ये रूपांतर होणार नाही कोणतीही गोष्ट. कारण ह्या मनुष्य देह आपल्या जीवनामध्ये मिळाला म्हटलं, ह्या मनुष्य देह आपल्या जीवनामध्ये हा भगवंताच्या अधीन किंवा निसर्गाच्या अधीन सर्व या देहामध्ये क्रिया होत असतात. झोप तुम्हाला येतच असते, भूक या देहाला लागतच असते, तहान या देहाला लागतच असते. म्हणजे देहाला त्रास देऊन कोणतंही तुमच्या जीवनामध्ये कर्म केलं तर ते कर्म तुमच्या जीवनामध्ये पापच होतं, ते धर्म होत नाही. म्हणून महाराज सांगतात की विधीने सेवन विषय त्यागा ते समान. विषय त्यागाची कर त्याग करण्याची आपल्या जीवनामध्ये गरजच नाही. कारण विधीनं म्हणजे शास्त्राच्या कारण सांगितल्याप्रमाणे जर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही तुम्ही भजन असेल, कीर्तन असेल किंवा तुम्हाला एखाद्या विषयाचं कोणत्याही विषय असेल, एखाद्याला गाण्याचा असेल, रात दिवस गा गायले तर त्याचा घसा राहणार आहे का, किंवा कोणतीही, कारण आपल्या जीवनामध्ये जे शास्त्र सांगतं, उदाहरणार्थ आपल्या शरीराला अल्कोहोल अत्यंत गरज आहे, अल्कोहोलची गरज आहे. अल्कोहोल म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तो दारूमधूनच मिळतं असं नाही, आपण कशा गोळ्यामध्ये अल्कोहोल घेतो, गोळ्यामधून अल्कोहोल मिळतं. म्हणजे या कारण भगवंताने या सृष्टीमध्ये सर्व जे निर्माण केलेलं आहे, विषसुद्धा शरीराला लागतं, कारण काही वेळेस विषयाची सुद्धा गरज असते, पण ते प्रमाणामध्ये. म्हणून शास्त्र धर्म नीती जे सांगतं, कारण हे शरीर आपल्या जीवनामध्ये आपल्या मनावर चलत नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरिवीन. आपल्या जीवनामध्ये देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. आता भजन कसं करायचं हा भाग वेगळा आहे, पण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना विधीने सेवन विषय त्यागा ते समान. जर तुमच्या जीवनामध्ये शास्त्राच्या नियमाप्रमाणे जर तुम्ही जीवन जगलात तर नक्की तुमच्या जीवनामध्ये शंभर वर्षे नक्की जगू शकता. याच्यावर मी एक छोटंसं उदाहरण देतो. एका माणसाला सांगितले की तिची प्रकृती, सत्य घटना सांगालो, की त्याला सांगितले की बाबा तू पन्नास ते पन्नास वर्षाच्या पुढे तुझं आयुष्यच नाही, त्याला आजार होता. मग त्यानं ठरविलं की आता ह्याच्यामधून जर वाचायचं असलं, त्यानं मग सांगितलं, डॉक्टरनं सांगितलं की बाबा तुला जर जगायचं असेल तर तू नित्य नियमानं तुझ्या जीवनामध्ये व्यायाम कर, नित्य नियमानं फिरायला जा तुझ्या जीवनामध्ये, आणि नित्य नियम आठला म्हणजे आठला जेवा, एवढाच आहार घे, दोनच टाईम आहार घे, असं ह्या ह्या जसं डॉक्टरनं सांगितलं त्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये त्यानं जीवन जगायचं ठरविलं. आता मग त्याला पन्नास वर्षाच्या पुढे तू जगू शकणार नाही असं डॉक्टरनं सांगितलेलं असता, डॉक्टरनं ज्या विधी सांगितलेल्या आहेत, धर्मशास्त्रानं जे विधी सांगितलेल्या आहेत त्या विधीप्रमाणे त्या मनुष्यानं जगला. किती दिवस जगावा? एकशे तीन वर्ष तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जगला. म्हणजे पन्नास वर्ष जगणारा म्हणजे त्रेपन्न वर्ष त्याला त्याच्या जीवनामध्ये प आयुष्य वाढ मिळालं. आपल्या जीवनामध्ये म्हणून म्हणतो की मी महाराज आहे, रात दिवस बोलतो आणि रात दिवस बोलल्यानंतर माझ्या शरीराची एनर्जी किती खर्च होते, विनाकारण एनर्जी नष्ट होते, हे मलाही कळायला तयार नाही. मी माझ्या पैशाच्या मागं लागल्यामुळं म्हणून म्हटलं की माफी मागून बोलतो, तुम्हीच त्याला संत म्हणता, तुम्हीच त्याला महाराज म्हणता. मग तो पैशाच्या मागं लागल्यामुळं तो पळतच राहतो. मग जरी पळत असला मग तो त्याच्या जीवनामध्ये त्याला जे भगवंतानं शंभर वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे ते विधीप्रमाणे तो जगायलेला आहे का? शास्त्राच्या सांगितलेल्या कारण नियमाप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये त्याचं आचरण होईलेलं आहे का? नाही होईलेलं. मग हे आचरण जर तुमच्या जीवनामध्ये शास्त्राच्या विधीप्रमाणे होत नसेल तर तुम्ही शंभरी तुमच्या जीवनामध्ये गाठू शकणार नाही, मधीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जावं लागेल असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती, आदी अवसानी अंती. आता इथं महाराजांनी उत्तरच दिले. आपल्या जीवनामध्ये सर्व खटाटोप कशासाठी आहे? त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी आहे. तर महाराज सांगतात मुख्य धर्म देव चित्ती. आता मुख्य धर्म का आहे? आपल्याला देवाची प्राप्ती करायची आहे. मग देव कुठं आहे? देव तर तुमच्या चित्तामध्ये आहे. आता जो देव आपल्या चित्तामध्ये आहे, आपला इथं प्रत्येक जन्मलेल्या मनुष्याचा धर्म आहे त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी. मग तो हिंदूचा असेल, मुस्लिमचा असेल, बौद्धचा असेल, जेवढे धर्म आहेत तेवढ्या धर्माचा का आहे की देव प्राप्ती, मुख्य धर्म त्यांचा देव प्राप्ती. मग देव तर चित्तामध्ये आहे, मग जो चित्तामध्ये देव आहे, महाराज सांगतात मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती, तो देव तुम्हाला प्राप्त झालेलाच आहे. जी गोष्ट तुम्हाला प्राप्त झालेली आहे ती परत प्राप्त करता येते का? अजिबात तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करता येत नाही. बरं, देव तुमची कधीच संगत सोडित नाही. मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती. मी आजही माझ्या अंतःकरणामध्ये देव आहे. या माझं एकोणसाठ वर्ष व रनिंग वय आहे, म्हणजे आता साठ सुरू झालेलं आहे. मी साठ वर्षाच्याही आधी कुठं होतो, ज जिथं होतो तिथं माझ्यासोबत देव होताच. आता आहे तर आत्ताही माझ्यासोबत माझ्या चित्तामध्ये देव आहे. आणि अंती माझ्या अंत झाल्यानंतर तोही देव माझ्या जीवनामध्ये संगच राहणार आहे. आपल्या जीवनामध्ये मध्ये अंती, कारण आधी मध्ये अंती म्हणजे आधी होता, आता आहे, नंतरही देव तुमच्या सोबतच राहणार आहे. आणि जो देव तुमच्या जीवनामध्ये चित्तामध्ये आहे आणि चित्तामध्ये असणाऱ्या देवाला आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी मग काय करावं लागतं, कसा प्राप्त करून घेतला पाहिजे आपल्या जीवनामध्ये, हा मोठा अधिक चांगला प्रश्न आहे आपल्या जीवनामध्ये. याच्याबद्दल मी अनेक व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये याचं उत्तर दिलेलं आहे. पण तुम्हाला कसं आहे, तुम्ही पळत सुटलेले आहात. तुम्हाला कसं आहे की विनोदी कीर्तन पाहिजे तुमच्या जीवनामध्ये, मोठा महाराज लागतो, त्या मोठ्या महाराजाचं तुम्हाला ऐकायचं आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला देव कुठं आहे, देव तुमच्यातच आहे आणि तुम्ही भटकत आहात तुमच्या जीवनामध्ये. आता भटकत असणाऱ्या माणसाला तो चित्तामधला देव कसा सापडल? सापडलेला असताना सुद्धा तुम्हीच त्या देवापासून तुमच्या जीवनामध्ये दूर गेलेला आहात, दूर जात आहात, याचंही वाहन नाही. मग त्या चित्तामधल्या देवापाशी कसं जावं लागतं? नाम साधनेने जावं लागतं का ध्यान साधनेने जावं लागतं? कोणत्या भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये जावं लागतं, हे मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. म्हणून तो देव प्राप्त झालेलाच आहे. जो प्राप्त झालेला आहे तो डबल तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करण्याची गरजच नाही. तुमच्यावर जे अहंकाराचं भूत बसलेलं आहे, हे विषय वासनेचं भूत बसलेलं आहे, हे मन रात्रंदिवस विषय वासनेमध्ये भटकत आहे, आणि मी, कारण अहं ब्रह्मास्मी हे वाक्य तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्याचा स्वीकार करायलाच तयार नाही. अहम देवोस्मी, मीच देह आहे, मीच देह आहे, असंच तुम्ही कोट्यावधी जन्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये म्हणत गेलात, वागत गेलात, म्हणून तुम्हाला आता देव असूनही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पटत नाही. तुम्हाला जर म्हटलं तुम्ही देव आहात, काय महाराज आमची दिल्लगी करायला, तू चोर आहेस, चोर आहे म्हटलं तरी तुम्हाला राग येतो आणि देव आहे म्हटलं तरी तुमच्या जीवनामध्ये राग येतो. कळत त्याच्याबद्दल बी तुम्ही म्हणता की आमची टिंगल करायलेले आहात. ही अवस्था कारण आपण आपल्या जीवनामध्ये आपणच ही प्राप्त करून घेतलेली आहे. म्हणून देव कुठं तुमच्या म कारण कोण्या मठामध्ये जाऊन देव प्राप्त होत नाही किंवा कोणतं काशीला जाऊन तुमच्या जीवनामध्ये, आता कुंभमेळ्यामध्ये कोट्यावधी लोक गेलेत, कारण तिथं तुमच्या जीवनामध्ये भगवंत प्राप्त होतो का? आली सिंहस्थ पर्वणी न्यावा भटा देती धनी. कारण महाराज बोलतात जगद्गुरु तुकोबाराय, आली सिंहस्थ पर्वणी न्यावा भटा झाले धनी. तिथं न्यावी आणि भटच श्रीमंत झाले म्हणतात, तिथं तुमच्या जीवनामध्ये काही फायदा नाही, असं जगद्गुरु तुकोबाराय याच्यावर मी चिंतन मांडलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये अंतकरणामध्ये असलेला देव तोच जाणून घ्यायचा आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहु अतिशय खोटा तके होती बहु वाटा, तके होती बहु वाटा. आपल्या अंतकरणामध्ये असलेला देव आपल्याला का कळत नाही, का आपण त्या त्या भगवंताला प्राप्त करून घेत नाही? कारण आपल्या जीवनामध्ये हे मन बहु अतिशय खोटा, कारण हे मन आपल्याला म्हणतं हे असा कुठं देव मिळतं. आणि बुद्धी, आपण त्या बुद्धीच्या बळावर आपण आग्रह धरतो बुद्धीला, भगवद्गीता पाठ करतो, अमृतानुभव पाठ करतो, सर्व धर्मग्रंथ पाठ करतो आणि हे आग्रह धरू धरू उभाट्या काही जण एका पायावर उभा राहून त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठ करायला म्हणतात. म्हणजे लोक त्याचीच फोटो काढतात, व्हॉट्सअपला टाकतात, काय मोठे महाराज आहेत. अरे एका पायावर उभारलं काय, दोन पायावर उभारलं काय, असं तुम्ही ह्या बुद्धीच्या, कारण बुद्धीला आणि मनाला भगवंत कधी कळालाच नाही, तिथपर्यंत त्यांची पोहोचच नाही. आणि बुद्धीच्या बळावर भगवंत प्राप्त होतच नाही, करताच येत नाही. कारण बुद्धी आली की तुमच्या जीवनामध्ये अहंकार आलाच, अहंकार तुमच्या जीवनामध्ये जातच नाही. म्हणून बुद्धी आली की मग तर्क वितर्क, नाही नाही गीता अशी सांगते, कुराण असं सांगतं, बायबल असं सांगतं, महाराजांनी असं सांगितलेलं आहे, जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, पांडु पुन्हा मग माऊली असं म्हणतात, नामदेव महाराज असं म्हणतात. मग ते महाराजानं चुकीचं निरूपण मांडलं, ह्या महाराजानं चुकीचं निरूपण मांडलं, ह्याच्यामध्येच तर्क वितर्क आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. ह्याच्यावर मी सत्य उदाहरण देतो. कारण एक महाराज असे आमचे एक भजनकरी, आणि तो भजनकरी प्रमाणिक तो मृदंगाचार्य जगू पाटील म्हणून, त्याच्या जीवनामध्ये त्याला थोडा अटॅक आला. तो आल्यानंतर सर्व महाराज लोक तिथं गायक वादक आमच्यासारखे भेटायला आले. मीही गेलो आणि मीही गेला असताना, कारण घरी गेलो मी, घरी एक चार पाच महाराज आले होते त्यांच्या जीवनामध्ये, आणि आम्हीही. आता तो पाटलाचा स्वभाव एवढा की खरंच पाटील आमचा देव माणूस, जगन्नाथ पाटील म्हणून पांचाळ देव माणूस, तो कुणालाच वाकडं नाही, प्रत्येकाला चांगलं म्हणण्यामध्ये. मग तिथं महाराज आले, मग त्या महाराजांनी चर्चा काढली, बाबा मी हे एक प्रश्न विचारलो, तीन श्लोकाचं भागवत कोणतं? हे चैतन्य महाराज देगलूरकरला प्रश्न विचारलो, त्यांनी उत्तर दिलं नाही. म्हणजे ह्यांचा किती अहंकार आहे. पुन्हा मग म्हटले की मी भगवानगडच्या बाबाला, कारण नामदेव शास्त्रीला प्रश्न विचारलो, त्यांनी उत्तर दिलेलं नाही. असे मोठे मोठे आमच्या अध्यात्मामधले किंवा असे नावं घेऊ लागले. मला त्यावेळेस थोडं खंत वाटली, किती माणसाचा अहंकार असतो आणि हे तर छोटे महाराज आहेत आणि हे मोठ्या मोठ्या महाराजाला नावं ठेवू लागलेले आहेत. मला थोडं वाईट वाटलं, म्हणून मी म्हणलं, बाबा तुम्ही चैतन्य महाराजाला हा प्रश्न कुठं विचारलात? म्हणलं मी देगलूरला देगलूरला ते जाऊन त्यांच्या घरी प्रश्न विचारला, म्हणून महाराजांनी उत्तर दिलं नाही. मी म्हटलं तुमचा अहंकार बोलत असेल म्हणून महाराजांनी उत्तर दिलं नाही, आणि आजही तुमचा अहंकार बोलतो म्हणलं, आणि या तर प्रश्नाचे मी तुम्हाला उत्तर देतो म्हटलं. तुम्हाला उत्तर ऐकायचं ना, मी त्यांना उत्तर दिलं. मग पुन्हा त्याच्या पुढे मला विचारलं, म्हणलं ये की घरी आता. म्हणलं तुझी एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करू लागतास, फुकट ज्ञान कुठं मिळत नाही तुझ्या अहंकारामुळं ह्या महात्म्याने. म्हणून ही बुद्धी आपल्या जीवनामध्ये असा तर्क लावित असते आणि म्हणून बुद्धीच्या जीवावर भगवंत तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही, कारण तिथं अहंकारच निर्माण होतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे भावे कृपा करी जे ते देवे, कृपा करी जे ते देवे. महाराजांनी उत्तरच दिलं आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करायची आहे ना तुमच्या जीवनामध्ये, एक भाव महत्त्वाचा आहे आपल्या जीवनामध्ये. तुम्हाला धर्मशास्त्र पाठ करायची गरज नाही, तुम्हाला कुठला विषयाचा त्याग करायची गरज नाही. सर्व विषय सुख तुमच्या जीवनामध्ये भोगू शकता, पण कसं भोगा? शास्त्राच्या विधीप्रमाणे, शास्त्रानं सांगितलेल्या विधीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये विषय सुखाचं भोग भोगावेत. आपण त्या बुद्धीच्या मनाच्या मागं आपल्या जीवनामध्ये लागू नये. देव हा आपल्या चित्तामध्येच आहे, देव दुसरीकडं प्राप्त करण्याची गरज नाही. जो प्राप्त झालेला देव आहे तो प्राप्त डबल करता येत नाही. फक्त त्याला जाणण्यासाठी आपल्या जीवनामध्ये एक भाव लागतो. तुका म्हणे भावे कृपा करी जेते देवे. मग तो भाव आपल्या चित्तामधला पाहून तो चित्तामध्ये असलेलाच देव आपल्या जीवनामध्ये तो आपल्याला कारण प्राप्त होत असतो. कारण जोपर्यंत अहंकार आहे, जोपर्यंत अभिमान आहे, तोपर्यंत देव तुम्हाला कसा तो म्हणणार आहे की मी चित्तामध्येच आहे. तुमचा अहंकारच बोलणार आहे, तुमचा अभिमानच बोलणार आहे, तुमचा क्रोधच बोलणार आहे, तुमचा लोभच बोलणार आहे. हे विकारच जर आपल्या जीवनामध्ये जात नसतील, आमच्या परमार्थामध्ये माफी मागून बोलतो, नुसता अहंकारच वाढलेला आहे. परमार्थ कुठं गेला की काय नाही की नुसता अहंकार. महाराजापासून सामान्य भजन कर्यापर्यंत अहंकार. आम्ही एकूण एकाला निंदाच आमच्या जीवनामध्ये करू लागलेलो आहोत, नावच आमच्या जीवनामध्ये ठेवू लागलेलो आहोत. हेच बाबांना आपल्या जीवनामध्ये काढून टाका. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.